नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या साडेसातीमुळे काही राशीच्या लोकांना 29 मार्चनंतर विविध आव्हानांना सामोरे जावे लागेल. जाणून घ्या त्या राशींबद्दल ज्यांच्यावर साडेसातीचा अशुभ प्रभाव पडेल. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा मेष राशीपासून सुरू होईल, जो एप्रिल 2025च्या आसपास होण्याची शक्यता आहे. या काळात आरोग्य, करिअर आणि कौटुंबिक जीवनात चढउतार होऊ शकतात. शनीच्या प्रभावामुळे आर्थिक अडचणी, मानसिक ताण आणि शारीरिक समस्या उद्भवू शकतात. हा काळ परीक्षेचा आणि संघर्षाचा असेल, परंतु तो तुम्हाला स्वावलंबी आणि बलवान बनवेल. वैदिक दिनदर्शिकेनुसार 29 मार्च 2025 ते 31 मे 2032 पर्यंत मेष राशीच्या लोकांवर शनीची साडेसाती असेल. शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा 29 मार्च 2025 ते 1 जून 2027, दुसरा टप्पा 2 जून 2027 ते 7 ऑगस्ट 2029 आणि तिसरा टप्पा 8 ऑगस्ट 2029 ते 31 मे 2032 पर्यंत असेल. उपाय: शनिवारी शनिदेवाच्या सतीच्या वेळी काळे तीळ दान करा आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. हनुमान चालिसाचा नियमित पाठ करा. कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार आर्थिक शनीच्या साडेसातीचा तिसरा आणि अंतिम चरण कुंभ राशीच्या लोकांवर प्रभाव टाकणार आहे, जो मार्च 2025च्या आसपास सुरू होऊ शकतो. यावेळी मानसिक तणाव, नात्यातील कटुता आणि आर्थिक समस्या उद्भवू शकतात. शनीच्या प्रभावामुळे तुमची जीवनशैली आणि कार्यशक्ती प्रभावित होऊ शकते. हा काळ तुमच्या संयमाची आणि मेहनतीची परीक्षा घेईल. उपाय: शनिवारी शनिदेवाची पूजा करा आणि काळ्या तिळाचे दान करा. यासोबतच ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. शनीची उपासना करून तुम्हाला मानसिक शांती आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. मीन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या सतीचा दुसरा टप्पा मीन राशीवर प्रभाव टाकणार आहे, जो 2025च्या मध्यापासून सुरू होईल. या काळात शिक्षण, करिअर आणि आरोग्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. शनीचा प्रभाव तुम्हाला मानसिकदृष्ट्या कणखर आणि संघर्षमय बनवू शकतो. आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक समस्या उद्भवू शकतात, परंतु जर तुम्ही योग्य दिशेने काम केले तर तुम्हाला यश देखील मिळू शकते.
उपाय: मीन राशीच्या लोकांनी शनिवारी काळे तीळ आणि तेल दान करावे. यासोबतच शनिदेवाची पूजा करून हनुमान चालिसाचे पठण करावे. ओम शाम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करणे देखील विशेष फायदेशीर ठरेल. सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांवर शनीच्या ढियाचा प्रभाव सुरू होईल, जो एप्रिल 2025 नंतर वाढू शकतो. यावेळी कौटुंबिक समस्या, आरोग्याशी संबंधित समस्या आणि करिअरमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. हा काळ तुमच्या मेहनतीची आणि शिस्तीची परीक्षा पाहण्याचा काळ आहे. हा काळ तुम्हाला मानसिकदृष्ट्या खंबीर बनवेल आणि जीवनातील कटू सत्याचा परिचय करून देईल. उपाय: यावेळी शनीचा प्रभाव कमी करण्यासाठी काळ्या तिळाचे दान करा आणि ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. हनुमानाची पूजा केल्याने शनीच्या ढियाचा प्रभावही कमी होतो. धनु राशी. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशीच्या लोकांवरही शनीच्या ढियाचा प्रभाव पडेल, जो एप्रिल 2025 पासून प्रभावी होऊ शकतो. यावेळी कौटुंबिक जीवनात समस्या, कामाच्या ठिकाणी समस्या आणि आरोग्य बिघडू शकते. हा कालावधी तुमच्या जीवनात काही कठीण निर्णय घेऊन येईल, परंतु जर तुम्ही संयम आणि संयम राखलात तर तुम्ही यानंतर यश मिळवू शकता. उपाय: धनु राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाच्या पाठासोबत काळ्या तिळाचे दानही करावे. याशिवाय शनिवारी मोहरीच्या तेलाने शनिदेवाची पूजा केल्याने शनीचा प्रभाव कमी होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ gurumauli चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.